Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल. नववर्षातील पहिला सण असलेल्या मकर संक्रांतीने मांजरी परिसरात आनंदोत्सव आणि परंपरेचे रंग भरलेले दिसून आले. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला या संदेशासह महिलांनी एकमेकींना तिळगुळ देत शुभेच्छा दिल्या. तर ग्रामदैवत काळभैरवनाथ आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर वाणवसा आणि ओवसा घेण्यासाठी महिलांच्या गर्दीने गजबजून गेला. महिलांनी मोठ्या प्रमाणात रांगा लावून देवी देवतांचे दर्शन घेतले. मकर संक्रांतीनिमित्त बुधवारी 14 तारखेला मांजरी परिसरातील महिलांनी हा सण धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. सुवासिनी महिलांनी ताटात सुगडीमध्ये बोरे, पावटा, ज्वारीचे कणीस, ऊस, हरभऱ्याचे घाटे, गव्हाच्या ओंब्या, तिळगुळ आदी साहित्य ठेवून ओवसा केला. हळदी कुंकू वाहून वाणवसा घेत ग्रामदैवताचे दर्शन घेतले. हिंदू संस्कृतीत महिलांसाठी विशेष महत्त्व असलेल्या या सणामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. महिलांनी एकमेकींना शुभेच्छा देत तिळगुळाची देवाणघेवाण करून स्नेह, सलोखा आणि आपुलकी वृद्धिंगत केली. या निमित्ताने मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या महिलांनी वाणवसा, हळदी कुंकू आणि ओवसा करत परंपरेचे जतन केले. यावेळी मांजरी परिसरात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी पाहायला मिळाली. Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल.